हरे कृष्ण मित्रांनो, गणपती बाप्पा मोरया. गणपती आमचा काय उरावरून उतरत नाहीये. आणि आता सकाळचे नऊ वाजलेत, आरतीची वेळ झाली आहे. चला पटकन आरती करून घेऊया. आज आपल्या घरी लक्ष्मी आले आहेत, तर त्यांचे पण दर्शन करूया. त्याच्या आधी गणपती बाप्पाची आरती करूया. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची.
मोरया मोरया
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
चला आरती झाली, आरती घ्या.
या आरती.
दाखव. आणि आता आम्ही आलो आहे मित्रांनो स्लॅबवर आपल्या, म्हणजे गच्चीवर. आणि आई साहेब कशाला आलो सांगा बरं जरा.
देवी पुढे ठेवायला कारले,
आणि काल भाज्या आणले ना आपण.
त्या भाज्या ठेवल्या रे मी.
हा
आणि कारले मी म्हटलं घरी आहेत म्हणून मी आणले नाही काल आणि विसरले.
हा
मग आता घेऊन जाऊया आपण.
मग घरचे कारले ठेवायचेत.
हा मग घरचे ठेवायचे.
वाव,
इकडे बारीक बारीक तर भरपूर लागलेत. हा बस दोन.
दो दोनच बस.
हा दोन देवीला दोन कारले.
ओके.
वांग्याची झाड अजून छोटे आहेत जरा, उशिरा लावले मी. आता वांगे लागल्यावर वांगे तोडून दाखवू. इथं एक आहे आणि इकडे तीन, म्हणजे चार झाड आहेत वांग्याचे. हम्म चार झाडाचे आपल्याला भरपूर होतात खायला. म्हशी बघा म्हशी, निधीला दाखव किती खुश होते तिला दाखव. म्हशी म्हशी जायचंय, म्हशीकडे जायचंय, जायचंय
देऊ म्हशीकडे, म्हशीवर बसवू का तुला?
जा.
हा? अजून स्वयंपाक व्हायचा रेडी आहे आणि निधीचं खाणं चालू आहे इकडे.
एक संपला
हा आई, असं चालतं का देवाला?
हम्म
अजून देवाला नैवेद्य दाखवलेला नाही, काय नाही. तू तर अजून एक आणून दिलीस आई.
घ्या. हम्म खावा, गाडीवर बसून खावा.
निधी, अजून देवाला नैवेद्य दाखवला नाही.
खा.
मजा आहे तुझी बाबा, गाडीवर बसून खाते.
देवच असतो बाळ,
काय बोललीस?
छोट बाळ देवच असतो.
हम्म, देवच आहे.
हे बघा, किचनमध्ये किचनवरचा गॅस गायब आहे. का माहिती आहे का? कारण की गॅस आज खाली आलाय. आज पुरणाचा स्वयंपाक चालू आहे, त्याच्यामुळे गॅस खाली घेतलाय.
नाही.
आणि सासा सुन दोघी पण आज स्वयंपाक बनवत आहेत. जसं का दहा बारा जणांचा स्वयंपाक बनवायचा आहे.
आज दहा बारा जण नाही आकाश, आपण सात आठ जण तरी आहे ना.
हा, सात आठ जण तिघच आहेत ना आपण.
हा, आपण तिघ, निधी बाळ, गणपती बाप्पा आणि दोन लक्ष्म्या
हा, चार, पाच, सात.
आणि तिच्या पोटातलं बाळ.
अरे बापरे, आज तर डिस्क्लोज झालं, ओपन झालं आज सिक्रेट.
हा हा.
और एक हमारे घर पे बप्पा आने वाला है. आठ जन का खाना बन रहा है आज हमारे घर पे.
कृष्ण पण येणार आहे मग.
कृष्ण, कृष्ण आज का जन्माष्टमी है काय?
हा, तो कृष्ण नाही, तिचा भाऊ कृष्णा.
अच्छा, कृष्णा येणार आहे का?
हा, तो येणार आहे.
हा हा हा.
मग किती झालं?
नऊ.
हा, मग नऊ माणसांचा स्वयंपाक आहे.
नऊ माणसाचा स्वयंपाक करण्यासाठी सासूबाई आणि सुनबाई दोघं पण लागलेत कामाला.
हा,
हम्म.
आपल्या तिघांचाच असतं तर झाला असता पटकन.
हो.
हा
आज लय असते हो, फळ मुटके.
हा, फळ, मुटके, दिवे आणि प्रत्येक ताटाला ना दोन दोन पोळ्या लावा लागते आकाश.
हा.
खऱ्या खऱ्या बरं.
अच्छा.
आणि असं नैवेद्य सारखा नाही, मोठं ताट भरून दा द्यायचं असतं त्यांना जेवण आणि ते नंतर गाईला द्यायचं.
हम्म. ओके. बरं, ठीक आहे.
हम्म.
तुमचा स्वयंपाक झाला की मग दाखवूया आपण काय काय बनवलंय ते.
हा हा,
बघा कशा टम फुगतायत पोळ्या.
टम्मा
आई बसल्यास स्वयंपाकाला टम फुगणारच ना यशोदा.
टम्मा फुगतात.
लाटणाऱ्या पशी असता.
नाही, सगळं तिनेच केलंय. हा,
हम्म.
हम्म.
तीन ताट कसे काय आई?
तीन ताट
हा
हे ह्या लक्ष्मीचं, हे ह्या लक्ष्मीचं आणि मधलं ताट गणपतीचं.
हा. अच्छा
आणि तिकडे रोजच्या देवाचा नैवेद्य बघ.
अच्छा, इकडे पण आहे, मी लक्षच केलं नाही.
हम्म.
आणि इकडे दूध आणि आमटी राहिली वाढायची.
आणि त्याच्यावर लावले थोडं थोडं.
अच्छा
हम्म. आता यशोदा येऊन दिवे लावून पूजा करेल.
अच्छा, हे दिवे कसले ते आई?
हे फळ, मुटका, दिवा म्हणतात की नाही, हे बघ, ह्याला फळ म्हणतात ह्याला.
हा
हे हे पाट हे खालचं आहे ना, त्याच्यावर दिवा ठेवलाय आणि ह्या मुटका आहे.
हा हा हा. ओके.
हा,
आणि या सगळ्या भाज्या.
हा, ते सगळ्या भाज्या. काल तर मिक्स भाजी केली होती.
हो, सर्व प्रकारच्या भाज्या आहेत बघा मित्रांनो.
हा ते. आणि हे बघ.
आणि दोन लक्ष्म्या आणि मध्ये मधोमध गणपती बाप्पा.
हम्म.
आणि अशा प्रकारे मांडलेली आहे आजची पूजा. पूजा झाली. आज आई कुठे आहे विचारलीस का एकदा तरी? हा,
नाही विचारलं.
आई कुठे आहे?
आई,
आई बाहेर काम करते.
ओ आई, या ना इकडं.
काय करताय इकडे?
अरे, निधी झोपली आहे ना, तिच्याजवळ बसले होते रे आकाश मी.
हा
निधी बाळ झोपलाय ना, तिच्याजवळ. चल.
चल.
झाली ना पूजा?
हो झाली, या.
या.
पाया पडायचा.
हम्म.
हो.
हम्म, केलीस का सगळं?
हा, झाली पूजा सगळं. या पटकन, फोटो काढत नाही तरी दिवे विझून जातील.
नाही नाही, भरपूर तेल आहे. सगळी तयारी तर मीच करून दिली आहे ना, पण पूजाला तुला लक्ष्मी.
हम्म. हा हा.
तुळशीच्या पाया पड, चल. तेव्हा आकाश हे आपल्या घरी आल्यावर एवढं पान आलं हे घे.
हा, कशाचं?
ब्रह्मकमळाचं.
ब्रह्मकमळ आहे हे.
हम्म
हम्म. जय करा. निधी आणि मी रोज जय करतो, तुम्ही दोघंच करत नाही कधी.
हम्म आज आपल्या सबस्क्रायबरना माहीत पडलं की आपल्या घरी एक नवीन कोणतरी येणार आहे.
पाहुणा येणार आहे.
पाहुणा नाही येतो, घरचाच मेंबर आहे.
<laughs>
मी पण पाहुणाच बोलणार होतो, पण पाहुणा नाही येतो.
निधी,
आज एकदम स्पष्ट आपल्या कॅमेऱ्यामध्ये दिसतोय.
निधी मोठी दीदी होणार आहे.
हम्म
हम्म. निधी बाळ दीदी होणार आहे.
हा, मोठी दीदी.
हम्म.
मोठी दीदी.
हो, म्हणजे आता ती लहान नाही, मोठी मानायचं तिला. हे बघ, देवांना बघून ना आकाश असं वाटतं बघतच राहावं.
हम्म
म्हणजे लेकीच असतात ना घरच्या.
हो.
हं, आता आल्यात आज पुरणपोळीचं जेवणार.
काल भाकर भाजीचं जेवल्या, भाकरी भाजी केली.
हम्म हम्म
आज पुरणपोळीचा आणि आता उद्या कानवाल्याचा नैवेद्य दाखवायचा, म्हणजे कानवाल्याचं जेवण जेवणार आणि घरी जाणार आपल्या.
हम्म हम्म.
मग ते वर्षातून फक्त एकदा येतात घरी.
हम्म.
गौरी गणपतीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा.